शुभ दुपार प्रिय विद्यार्थ्यांनो. आशा करते तुम्ही सर्वजण घरी खुशाल व व्यवस्थित असाल. आज आपण तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक अठरा आठवडी बाजार पाहणार आहोत. आठवडी बाजार म्हटला की तुमच्या लक्षामध्ये आलाच असेल की तुमच्याही गावामध्ये जर आठवड्यातून एकदा बाजार भरत असेल तर तो कसा असतो किंवा त्यामध्ये काय काय असतं विकायला किंवा तुम्ही काय काय घेता याबद्दल विविध माहिती या पाठामध्ये आपण पाहणार आहोत. आणि या विषयाची माहिती तुम्हालाही थोडीफार अवगत असेल अशी आशा करते. आता आठवडी बाजार म्हणजे काय? आठवड्यातून किंवा सात दिवसातून एकदा आपल्या गावामध्ये सर्व वस्तू विकायला येतात किंवा तो बाजार भरतो, त्यालाच म्हणतात आठवडी बाजार. आता बघा, या पाठामध्ये एका गावाचं वर्णन आलं आहे. हा आहे एक गाव आणि एक मुलगी त्या गावाबद्दल माहिती सांगत आहे व ती त्यांचं गाव कसं आहे, बाजार कुठे भरतो व कशा प्रकारचा असतो याची सर्व माहिती यामध्ये सांगत आहे. आता बघा, ती मुलगी काय म्हणते, हा आमचा गाव. इथे गावाचं चित्र दाखवलेलं आहे. विविध घरं आहेत, प्राणी आहेत, शेती आहे, तसेच थोडंसं निसर्गाचं वर्णन करणारं चित्र आहे. म्हणजे झाडं, डोंगर, सूर्य आणि सूर्यप्रकाश, तसेच माणसे जी काम करत आहेत, बैलगाडी आहे. म्हणजे एका शेतकरी विभागातील हे वर्णन आहे आणि ते ती मुलगी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करत आहे. पहा, हा आहे आमचा गाव, म्हणजे हा आमचा गाव. तसेच ही आमच्या गावची टेकडी, म्हणजे ती मुलगी म्हणत आहे की ही आमच्या गावची काय आहे, टेकडी आहे. बघा, आपल्या गावाच्या शेजारी एखादा लहानसा डोंगर किंवा लहानसा एखादा चढ असलेला भाग असतो, त्यालाच काय म्हणतात, टेकडी असं म्हणतात. मग त्या गावाच्या शेजारीच काय आहे, एक टेकडी आहे आणि टेकडीच्या बाजूलाच ओढा आहे. ओढा म्हणजे काय की थोड्याफार प्रमाणात पाणी वाहत असतं आणि खोलगट जास्त भाग नसतो, तर ते छोटंसं पात्र असतं, म्हणजे नदीसारखंच असतं पण नदीसारखं खोल किंवा रुंद नसतं, तर थोड्या प्रमाणात पाणी वाहत असतं, त्याला आपण ओढा असं म्हणतो. तर टेकडीच्या बाजूला एक ओढा वाहत आहे पहा, म्हणून ती मुलगी म्हणते की टेकडीच्या बाजूला ओढा आहे. तसेच टेकडीच्या पायथ्याशी छोटेसे मैदान आहे. जिथं टेकडी आहे की नाही त्या टेकडीच्या खालीच काय आहे, छोटंसं मैदान आहे. मैदान म्हणजे काय, जिथे कोणीही राहत नाही किंवा झाडं नसतात किंवा कोणत्याही प्रकारचं काहीही आलेलं नसतं, अशा प्रकारचा सपाट भाग, त्यालाच आपण काय म्हणतो, मैदान असं म्हणतो. आता या टेकडीच्या खाली जी जागा आहे ती सपाट आहे आणि तिथे कोणीही राहत नाही किंवा झाडं नाही आहेत. तो एकदम मोकळा भाग आहे आणि त्यालाच मैदान असं म्हटलं आहे. म्हणजे टेकडीच्या पायथ्याशी काय आहे? छोटंसं मैदान आहे. तसेच त्या मैदानामध्ये काय भरतं बघा, तिथे आठवडी बाजार भरतो. म्हणजे ती मुलगी सांगते की आमचं गाव आहे, गावाच्या शेजारी टेकडी आहे, टेकडीच्या शे टेकडीच्या बाजूला काय आहे, एक ओढा वाहत होता आणि ओढ्याच्याच बाजूला टेकडीच्या खाली काय आहे, एक मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये आठवडी बाजार भरतो. म्हणजे सात दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा एका दिवशी भरलेला बाजार तिथे त्या सपाट मैदानी भागामध्ये भरत असतो. आता बघा तिथे कोण कोण येतं, तर विविध भाज्या विकणारे येतात. मग ते विविध भाज्या विकणारे, फळं विकणारे, कपडे विकणारे, फुगे, फळे हे सगळं विकणारे येतात. मग ते कुठे बसलेत तर भाज्या विकणारे ओळीत बसतात. जेव्हा त्या टेकडीच्या खाली आठवडी बाजार भरतो तेव्हा त्या टेकडीच्या खाली मैदानी भागामध्ये सर्व विकणारे व्यक्ती म्हणजे जे काही विकायला आलेले माणसं असतात ती काय करतात तर ते एका ओळीमध्ये बसतात. म्हणजे भाज्या विकणारे ओळीत बसतात. म्हणजे बघा प्रत्येकाने काही ना काही विकायला आणलेलं असतं. काही फळे विकतात, काही भाज्या विकतात आणि भाज्या ह्या विविध प्रकारच्या असतात. त्यामुळे विविध प्रकारच्या भाज्या घेऊन ती लोकं ओळीत बसतात. सई आईबरोबर बाजारात गेली. आता बघा ही जी सई नावाची मुलगी आहे की नाही, जी आपल्याला माहिती सांगते, ती आपल्या आईबरोबर बाजारात गेलेली आहे आणि त्या आठवडी बाजारात जाऊन ती काय करते याचं वर्णन तिने पुढे सांगितलं आहे. बघा सई आईबरोबर बाजारात गेली, कांदे, बटाटे, टमाटे, पालक घेतला. बघा सईने काय केलं तर आईने घेतलेला भाज्या सांगितल्या. कांदे घेतले, बटाटे घेतले, टमाटे घेतले, पालक घेतला. अशा प्रकारे विविध भाज्या तिच्या आईने घेतल्या. तसेच फुले घेतली. एका फूल विकणाऱ्या बाईकडून त्यांनी काय घेतली, फुलेसुद्धा घेतली. तसेच फुगे घेतले. बघा बाजारामध्ये फुले, फुगे हे पण विकायला आलेले आहेत आणि तिने सांगितलं की आम्ही फुले पण घेतली आणि फुगेसुद्धा तिने घेतले. त्यानंतर ते पुढे आले तर त्यांना पेढे दिसले, म्हणून त्यांनी काय घेतले, पेढे घेतले. बघा इथे एक वर्णन दिलं आहे की बाजारामध्ये विविध वस्तू विकायला येतात ना, मग त्याबरोबर तिथे एक व्यक्ती जिलेबी तळत आहे. बघा जिलेबी, पेढे तिथे आहेत, मग तिथे जाऊन त्यांनी पेढेसुद्धा घेतले. दोघी परत निघाल्या. अशा प्रकारे विविध वस्तू त्यांनी त्या बाजारातून घेतल्या आणि त्या सगळ्या वस्तू घेतल्यानंतर त्या वस्तू घेऊन सई व तिची आई परत घरी निघाल्या.
अशा प्रकारे या पाठामध्ये आठवडी बाजार आणि त्या बाजारात आलेल्या विविध वस्तूंची चर्चा सांगितलेली आहे. आता आपण थोडे शब्दार्थ पाहूया. पहा, गाव म्हणजे काय? विलेज. टेकडी म्हणजे हिल. मैदान म्हणजे ग्राउंड. पालक म्हणजे स्पिनच. बाजार म्हणजे मार्केट. आता बघा, काही प्रश्न आहेत. टेकडीच्या बाजूला काय आहे? तर टेकडीच्या बाजूला ओढा आहे. छोटेसे मैदान कुठे आहे? छोटेसे मैदान टेकडीच्या पायथ्याशी आहे. सई कोणाबरोबर बाजारात गेली? तर सई आईबरोबर बाजारात गेली. आईने कोणकोणत्या भाज्या घेतल्या? आईने कांदा, बटाटा, टोमॅटो, पालक या भाज्या घेतल्या. अशा प्रकारे तुम्ही एका वाक्यात उत्तरे तुमच्या वहीमध्ये लिहा. तसेच वचन बदला म्हणजे काय? फूल हे एक वचन आहे आणि त्याचे अनेक वचन काय होते? फुले. बघा, फूल म्हणताना आपण फचा जो उकार आहे तो दुसरा लिहिला आहे, कारण फूल हे लिहिताना दीर्घ म्हणजे फू या अक्षराला आपण जोर देतो, म्हणजे जास्त वेळाने म्हणतो, म्हणजे फूल असं म्हणतो. आणि फुले आपण फुले पटकन म्हणतो, म्हणून हा पहिला उकार म्हणजे ऱ्हस्व उकार दिलेला आहे. तसेच फुगा फुगे, मुलगा मुले. मुलगे लिहायचं नाही हा, मुलगा लिहिला की आपण मुले लिहायचं. आणि त्याचप्रकारे जर मुलगी असं असेल तर त्याचं अनेक वचन मुली असं होतं, म्हणजे मुलगा मुले, बटाटा बटाटे, भाजी भाज्या. अशा प्रकारे एक वचन व अनेक वचन तुम्ही बदलू शकता आणि अशा प्रकारे लिहू शकता. इथे बघा, आणखीन काही उदाहरणं मी दाखवली आहेत. एक वचन आणि अनेक वचनाची. एक ससा अनेक ससे, मग एक मासा अनेक मासे. अशा प्रकारे या पाठामध्ये आलेल्या विविध वस्तूंची माहिती, वचन, एका वाक्यात उत्तरे व शब्दार्थ या सर्वांची उजळणी मी तुमच्याकडून करून घेतली. तसंच सर्व माहिती तुम्हाला सांगितली. आशा करते तुम्हाला हा पाठ चांगल्या रीतीने समजला असेल. धन्यवाद.